हां, लक्ष द्या. मागच्या लेक्चरला आपण असा एक डायग्राम तयार केली होती, बरोबर ना? कोणत्या ऑप्शनचा यूज करून पहिला रेक्टँगल घेतला होता, नंतर शेप टूलचा वगैरे उपयोग करून असं एक डायग्राम तयार केली होती. आता कुठे जायचं आहे नवीन याच्यामध्ये? अजून समजा इथून काय घेतलं आहे आपण, आर्टिस्टिक मीडिया बघितली होती आपण, आर्टिस्टिक मीडियाविषयी माहिती घेतली होती ना. आता आर्टिस्टिक मीडियावरती क्लिक केले, इथून बघा आर्टिस्टिक मीडियावरती क्लिक केले, 2 पेज घेतलं इथून. जसे आर्टिस्टिक मीडियावरती क्लिक करणार आपण, दाखवतो आर्टिस्टिक मीडियावर क्लिक केल्यानंतर आपण कुठे जाणार आहे, मध्ये स्प्रेयरवरती जायचं आहे. कुठे जायचं आहे? स्प्रेयर. हॅलो, हां, इथे क्लिक करायचं आहे. इथे दाखवतो स्प्रेयर. यामधून कोणते घेतो आपण आता, मधले सिलेक्ट करतो. दिसतंय फिश आहे ना, इथून क्लिक केलं आणि इथून ड्रॅग केलं समजा असं आले अलग अलग. हॅलो, आता याला काय करतोय आपण, सिलेक्ट करतोय. कशाने सिलेक्ट करणार आहे? पिक टूलने सिलेक्ट केलं तर आपल्या एवढे नको आहेत, ठराविकच पाहिजे. तर काय करणार आपण, पहिले अनग्रुप करायचं आहे. कसं करणार? अरेंज, प्रथम सिलेक्ट करा एकदा त्यांना, है ना. अरेंजमध्ये कुठे यायचं आहे? Break artistic media group apart. आलं एकदा. आणि नंतर ही काय करणार, ही लाईन वेगळी झाली ना, त्या लाईनला डिलीट करायचं आहे. अजून सेपरेट झालेच नाहीत, तर नंतर काय करणार, एकदा अरेंज अनग्रुप ऑल नाही करायचं, फक्त काय करायचं आहे, अनग्रुप ऑल, अनग्रुप करायचं फक्त. इथे बघा झाले अनग्रुप. हॅलो, आता अनग्रुप केल्यानंतर काय करणार, आपल्याला जेवढा पाहिजे ऑब्जेक्ट तेवढाच सिलेक्ट केला इथून, समजतं ना. समजा हा ऑब्जेक्ट इथे आणला एक, दाखवतो एक फिश आला, दुसरा कोणता पाहिजे असेल तो इथे क्लिक केला, दाखवतोय अलग अलग, असे 3-4 अलग अलग फिश घेतले समजा, आले इथे. आता हे जे नको आहेत त्यांना सिलेक्ट करा, है ना, जे नको आहे ते सिलेक्ट करून डिलीट बटन दाबलं. पण आता फिश कुठे आहेत, समोर आहेत ना, मग त्या 4 फिशला सिलेक्ट करायचं. कसं सिलेक्ट करणार, पिक टूलच घ्यायचं आहे, इथून एवढं ड्रॅग करा एवढ्यांनाच, आणि अरेंजमध्ये जाऊन काय करायचं, मागे टाकण्यासाठी काय करायचं, ऑर्डर, आणि ऑर्डरमध्ये काय करायचं, to back of the page करायचं आहे किंवा बॅक वन टाकलं तरी चालतंय. समजतं ना, बॅक ऑफ the layer किंवा बॅक ऑफ the page टाकतोय. गेले सर्वात शेवटी. आता मागचा पदार्थ ऑब्जेक्ट दिसण्यासाठी काय करायचं, आपण हा ऑब्जेक्ट जो वरती ड्रॉ केला आहे त्याला ट्रान्सपरन्सी इफेक्ट द्यायचा आहे. कुठून देणार ट्रान्सपरन्सी इफेक्ट? इथून दिसतो इंटरॅक्टिव्ह. सर्वात शेवटी बघा कोणता दिला आहे, ट्रान्सपरन्सी. हॅलो, इथून जसा इफेक्ट पाहिजे तसा आपण ड्रॅग करू शकतो. आला ट्रान्सपरन्सी, दाखवतोय, समजले कसं ड्रॉ करायचं? अशा पद्धतीने आपण अलग अलग डिझाईन बनवू शकतो. आता यांना सिलेक्ट करा सर्व एकत्र, आणि सर्व एकत्र झाल्यानंतर काय करायचं आहे, ग्रुप तयार करायचं आहे. एक मिनिट, हॅलो, सर्वांना सिलेक्ट केला, नंतर कुठे यायचं, अरेंज ग्रुप. झाला एक ग्रुप तयार. समजेल ड्रॉइंग बनवायला, समजतंय? बघा एवढे ट्राय करून अलग अलग आपण डिझाईन तयार करू शकतो.